नमस्कार. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेद्वारे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025ची तारीख निश्चित झालेली आहे. त्याप्रमाणे 15 सप्टेंबरपासून परीक्षेचे अर्ज भरता येणार आहेत. सदर परीक्षेसाठी शुल्क किती असणार आहे, त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या शिक्षकांना इयत्ता 1 ते 5साठीचा पेपर 1 द्यायचा आहे किंवा 6 ते 8साठीचा पेपर 2 द्यायचा आहे, त्यांच्यासाठी अनुसूचित जमातीच्या परीक्षार्थींसाठी 700 रुपये, अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 700 रुपये, दिव्यांग उमेदवारांसाठी 700 रुपये आणि उर्वरित इतर सर्व उमेदवार, म्हणजे त्यामध्ये VJA, NTB, NTC, NTD, SBC, OBC, SCBC, EWS आणि जनरल अशा सर्वांना 1000 रुपये परीक्षा शुल्क असेल. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या शिक्षकांना हे दोनही पेपर द्यायचे आहेत, 1 ते 5 आणि 6 ते 8 असे दोन्ही पेपर ज्यांना द्यायचे आहेत, त्यांच्यासाठी दोन्ही पेपरचं एकत्रित शुल्क संवर्गनीय आहे, याप्रमाणे आहे. अनुसूचित जाती SCसाठी 900 रुपये, STसाठी 900 रुपये, दिव्यांग उमेदवारांसाठी 900 रुपये आणि इतर सर्व उमेदवार, म्हणजे ज्यामध्ये VJA, NTB, NTC, NTD, SBC, OBC, SCBC, EWS आणि जनरल या सर्वांना मात्र 1200 रुपये शुल्क आहे. म्हणजे 1200 रुपयात दोनही पेपर त्यांना देता येणार आहेत. धन्यवाद.